थांब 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 थांब, सगळे इकडे.
कल्याणच्या खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला आणण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे अखिलेश शुक्ला MTDCचे अधिकारी असल्याचं ते सांगत आहेत, मात्र त्यांच्यावरती कारवाई देखील झालेली आहे. आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने या ठिकाणी हे केलं? अखिलेश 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 अखिलेश, काय काय नेमकं तुमच्यावर आरोप आहे, काय काय सांगाल?
प्लीज थांबा, प्लीज थांबा.
अशा पद्धतीने जर आपण जर
अखिलेश शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची सध्या अटकेची प्रोसेस सुरू आहे आणि त्यानंतर पुढील जे काही योग्य कायदेशीर कारवाई त्यामध्ये चालू आहे.
सर, याला कुठून ताब्यात घेण्यात आलं आहे आणि याने एक खुलासा केला आहे की जे वाद आहे ते एका
नाही, सदर आरोपीने एक व्हिडिओ सुद्धा एक तासाभरापूर्वी जारी केलेला आहे. त्या व्हिडिओची आम्ही पण पडताळणी करत आहोत. सदर आरोपी हा याच्यामध्ये टिटवाळा आणि शहाड परिसरामध्ये असल्याबाबतची आमच्या टीमला माहिती मिळाली होती आणि त्याला त्या भागातून ताब्यात घेतलेला आहे. आणि आता आरोपीचं जे काही स्टेटमेंट असेल किंवा त्याची मेडिकल करून त्याला अटक करण्याची प्रोसेस सध्या सुरू आहे.
त्यांना कधी अटक होणार आहे काय?
त्या बाबतीत सुद्धा आमच्या टीमचं वर्कआउट सुरू आहे. त्याच्यामुळे पण बाकीचे पण उरलेले जे आरोपी असतील आणि इतर साथीदार असतील त्यांना सुद्धा आम्ही लवकर लवकर अटक करत आहोत. आतापर्यंत याच्यामध्ये टोटल FIR मध्ये नमूद केल्याप्रमाणे 8 ते 10 जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल झालेला आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण 3 जण आरोपींना अटक केलेला आहे.
मुख्य आरोपी न्यायालयात कधी नेणार आहे काय?
त्या संदर्भातली अटकेची प्रोसेस सुरू आहे. सध्या त्याला ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रोसेस सुरू आहे. अटकेची प्रोसेस झाल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये उपस्थित केलं जाईल.
संदर्भात
त्या संदर्भाने जे जखमी अभिजित देशमुख आहेत त्या संदर्भात त्याचं पुरवणी स्टेटमेंट आमचे अधिकारी नोंदवत आहेत आणि त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि मेडिकल सर्टिफिकेटचा जबाब हा नोंद झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. या प्रकारे कोणताही जे असेल आमची टीम ऑलरेडी कालपासून त्यामध्ये मागावरती होत्या. टोटल 4 टीम यामध्ये MFC police station आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे खडकपाडा असे तिन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यामध्ये वर्कआउट करत होते. पण त्या ठिकाणचे आपल्याला आज सकाळी 2 आरोपी मिळाले आणि आता जो मुख्य आरोपी जे आहे त्याच्यामध्ये अखिलेश शुक्ला यांना यामध्ये आमच्या टीमने अटक केलेली आहे.
आरोपीने स्वतःहून सरेंडर केलं का आपल्या टीमने?
आपल्या टीमने त्यामध्ये त्यांनी व्हिडिओ जर जारी केलेला जरी असला तरी त्यामध्ये आपल्या टीम टिटवाळा आणि शहाड या भागामध्ये सदर आरोपीला आपल्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे पोलीस अधिकारी त्याचे जखमी आहेत देशमुख यांचे जबाब नोंदवायचं काम सुरू आहे. जखमीचा झालेला जबाब आणि डॉक्टरांचं मेडिकल ओपिनियन यानंतर जे काही कायदेशीर याच्यामध्ये ते कलम त्यामध्ये लागतील त्या ठिकाणी आम्ही त्यामध्ये वाढ करणार आहोत.
तर जबाबदार अधिकारी पद्धतीचा तो सगळा तपास असणार आहे.
नाही, तो त्या संदर्भाने मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आमचे ACP कल्याण जे आहेत त्यांना इन्क्वायरीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले गेले आहेत. त्यांची इन्क्वायरीचा अहवाल प्राप्त होताच त्याच्यामध्ये ज्यांचे हलगर्जीपणा निष्काळजीपणा दिसून आला त्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत.
तर या घटनेमध्ये माहिती मिळते, असं काही माहिती समोर आलेली आहे?
अजून तरी आमच्या तपासामध्ये त्यांना जस्ट 2 तासापूर्वी अटक केलेली आहे. त्यानुसार आमची सुद्धा त्याबद्दल त्यांचा पूर्व इतिहास आणि सगळ्या बाबतीची माहिती घेणं सुरू आहे. तशा बाबतची अजून तरी आमच्यासमोर काही बाब आलेली नाही. त्या संदर्भात MFC police स्टेशनला त्यांच्यावरती बॉडी ऑफेन्सेस दाखल असण्याबाबतची आमच्याकडे माहिती आहे. त्यांचे जुने गुन्हे आणि आताचा याचा गुन्हा याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावरती कडक कारवाई करत आहोत.
शुक्ला यांच्यावर पण जुना गुन्हा आहे काय अशी माहिती आहे?
त्यांचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत. शुक्ला यांच्या याच्यावरती कोणते यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत का याबाबत सुद्धा आम्ही माहिती घेत आहोत.